तुम्हाला मी सांगू का, मध्यंतरी मी फेसबुकवर एक पोस्ट पाहिली बरं का दिव्या, एक पोस्ट पाहिले. आमचे एक रिपोर्टर, ग्रामीण वार्ताहर, त्याची पोस्ट होती, अमुक अमुक पोलीस ठाण्याचे PSI आमचे जिवलग मित्र यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या आणि फोटो वगैरे. मी त्याला फोन केला, म्हटलं दोघं क्लासमेट आहात? नाही नाही सर. म्हटलं की नातेवाईक आहात? नाही. कधीपासून मैत्री? ते इथं आल्यापासून. म्हटलं मित्र कधी झाले? एक लक्षात घ्या, आपल्याला व्यवस्थेशी मैत्री करण्याची आवश्यकता नाही, आपण व्यवस्थेवर अंकुशच असलं पाहिजे. आणि गेली 30 वर्षे मी संपादक आहे म्हणून तुम्हाला खात्रीनं सांगतो, जे तुम्हाला त्यांच्याकडनं पाहिजे ते पण टीका केल्यावर लवकर मिळतं. आरती ओवाळण्यापेक्षा दबदबा असला पाहिजे. बॉस याचा फोन आला एवढं सोपं नाहीये, हा दबदबा असला पाहिजे. हा दबदबा पत्रकारांनी निर्माण करणं अत्यंत महत्वाचं आहे. हा अंकुश आपण हरवत चाललो. माध्यमांचा अंकुश गेला कुठे? एकेकाळी लोक घाबरायचे, माध्यमं काय म्हणतील, हे काय म्हणतील. आता माध्यमांना मॅनेज करता येतं असं वाटत असताना सुद्धा तुमचे ग्रामीण भागातले सर्वसामान्य जे माध्यम आहेत ना, त्यांची मात्र दहशत अजूनही कायम आहे. आणि मग माझ्याकडे लोक येतात, नाही ते मोठ्या मोठ्यांचं काही नाही, पण ते छोट्या युट्यूब चॅनलचा त्रास होतो. म्हटलं तोच त्रास महत्त्वाचा आहे.